जयंत पाटलांनी भर सभागृहात गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांची हवा काढली. शिवरायांचा अपमान करणारा बीजेपीचा कोरटकर, सोलापूरकर यांना फडणवीस प्रोटेक्शन देतात, पण मंत्र्यांना, नेत्यांना कोण काही बोललं की ताबडतोब अटक होते. याचा अर्थ असा आहे की मंत्री, नेते मंडळी हे छत्रपतींपेक्षा मोठे झाले आहेत. जयंत पाटलांनी सरकारने 100 दिवसात केलेले सगळे घोटाळे बाहेर काढले.
अध्यक्ष महोदय, त्याच्याऐवजी काय दिसलं तर महिलांच्या वरचे अत्याचार, भ्रष्टाचार, ड्रग्ज, वाचाळवीरांची विधानं वेगळी, दंगली आणि अध्यक्ष महोदय बीड सारख्या ठिकाणी झालेलं हत्याकांड. अध्यक्ष महोदय, याच्या पलीकडे 100 दिवसात काही नाहीये ना. सरकारने त्या 100 दिवसात आता पुढं काय विजन करायचं याच्याविषयी विषय मांडला. दुसऱ्या बाजूनं जगामध्ये मी परवाही सांगितलं, सुनीता विल्यम्स अंतराळातून खाली आणायचं सगळं कसं शास्त्रज्ञांनी लावलं. त्या एलॉन मस्कने आता ते ग्रॉक काढलेलं आहे, ग्रॉक, त्याच्यावर काही टाकलं की ते खरं बोलतो. तसं अध्यक्ष महोदय, जग एवढं पुढं गेलेलं आहे, AIचा आविष्कार जगाच्या पाठीवर एवढा मोठा झालेला आहे. आणि अध्यक्ष महोदय, मी त्या दिवशी सांगितलं की आपण कबरीच्या मागे लागलेलो, जग तिकडे चाललंय आणि आपण कबर खोदायच्या मागे लागलो. अध्यक्ष महोदय, आज महागाई, बेकारी, सामान्य माणसाची पूर्णपणाने कंबर तुटलेली आहे, पण सामान्य माणसाला व्हॉइस राहिलेला नाही आता. अध्यक्ष महोदय, सरकारने सत्तेवर येण्याच्या आधी जेवढी आश्वासनं दिलेली, एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. आता ते प्रशांत कोरटकर नागपूरचा कोण आहे, त्याने इंद्रजित सावंतांना हे केलं, त्याचं रेकॉर्डिंग तुम्ही ऐकलं की नाही मला माहित नाही, ऐकलं का तुम्ही? तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करतो, जिजाऊंच्या बद्दल बोलतो. हे काय चाललंय? त्याला तुम्ही दोघांनी केली? कधी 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 केलं?
पाटील साहेब बोला, आपण बोला.
अध्यक्ष महोदय, सभासदांनी व्हॉट्सअपवर बघितलं असेल तर अटकेचं ड्रीम अनेकांना आहे महाराष्ट्रात. त्यांनी एखाद्या वेळ टाकलं असेल आणि ते सांगत असेल. अटक झाली तर सरकारने सांगावं, पण इतका उशीर का लागला? कोर्टाने केस लावली का? बर, त्याने झक मारल्यावर त्याला प्रोटेक्शन का दिलं सरकारने?
त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा कोरटकरांनी अपमान केल्यावर इतक्या वाईट पद्धतीने बोलल्यावर त्याला 10-20 जणांचं संरक्षण. काय चाललंय काय राज्यात महाराष्ट्रात? अशा माणसाला संरक्षण म्हणजे सरकारला काय अभिप्रेत आहे हे पुन्हा एकदा तुम्ही इंडिकेट करताय, हा माझा मूळ मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, प्रोटेक्शन हा विषय आहे. कुणा कुणाला प्रोटेक्शन? किती 4-4 गाड्या आपल्या सरकारशी संबंधित नावं घेतली की परत कोणतरी म्हणेल सभागृहात नाहीयेत, त्यांचं कसं नाव घेतात. ज्यांचा सभागृहाशी काही संबंध नाही त्यांच्या पुढं 5 गाड्या, मागं 5 गाड्या. अध्यक्ष महोदय, एकेकाला प्रोटेक्शन किती? मग तुम्ही आता उठून सांगाल की ते खाजगी प्रोटेक्शन आहे, आम्हाला काय माहिती खाजगी का खोटं. मग एखादा माणूस एवढे गुंड घेऊन फिरतो असा त्याचा अर्थ झाला. आयदर सरकारचं प्रोटेक्शन आहे किंवा सरकारच्या मान्यतेने तो ते काय ते बाउन्सर घेऊन फिरतो. बाउन्सर घेऊन फिरायचा कुणाला अधिकार आहे, काय आहे, किती आहे? अध्यक्ष महोदय, त्यामुळं सरकारने त्याकडे बघण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी आपल्याला या ठिकाणी एवढंच विनंती करेन की छत्रपती शिवाजी महाराजांनी आता काल आज कोणीतरी ते कॉमेडियननी काहीतरी कविता वगैरे म्हटली, त्याला त्याच्यावर केस झाली, पण लोकांनी मागणी करून त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारे सोलापूरकर आणि ह्या सगळ्यांच्यावर केसेस होत नव्हत्या. फार कष्टाने जीवावर आल्यावर त्या कोरटकरवर केस झाली असेल, कोर्टाने नाकारलं म्हणून. अध्यक्ष महोदय, म्हणजे सरकार काय करतंय, म्हणजे त्या कॉमेडियनवर लगेच गुन्हा. पण अध्यक्ष महोदय, आता महाराष्ट्रात इथं राज्यपाल छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल, महात्मा फुलेंच्या बद्दल असे बरेच लोक आमच्या महापुरुषांच्यावर, सत्पुरुषांच्यावर बोलले, तो अपमान चालतो, काय प्रॉब्लेम नाही. पण अध्यक्ष महोदय, तो कोण कॉमेडियन आहे त्यानं काय सध्याच्या प्रचलित नेत्यांच्यावर बोललं तर लगेच केस. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर मागच्या 3 वर्षात जे जे बोलले त्या सगळ्यांच्यावर, आमच्या महापुरुषांवर, संत पुरुषांवर जे जे भूमिका ज्यांनी मांडली त्यांच्यावर केसेस FIR दाखल करायची घोषणा त्यांनी आज करावी आणि उद्या सकाळपर्यंत सगळ्यांच्यावर घोषणा FIR दाखल करून दाखवाव्यात आणि त्याची अध्यक्ष महोदय ताबडतोब हे करावं अशी माझी त्यांना विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मी एवढंच सांगेन की आपल्या बघा आता जनता म्हणते आता बघा आमची आठवण येते का? पेरले ते उगवेल का, उगवेल ते टिकेल का, टिकेल ते विकेल का, या चक्रात अडकलोय आम्ही. राब राब राबणाऱ्या हातांना सांगा काय देता तुम्ही, सांगा आमच्या कष्टाचा मोल होतो का, म्हणून धोरण बनवताना बघा आमची आठवण येते का. मोठ्या कष्टाने आई वडिलांनी शिकवलं आम्हाला, फिरफिर फिरलो पण काम नाही हाताला, आमच्या आई वडिलांनी पाहिलेले स्वप्न पूर्ण होईल का, म्हणून धोरण बनवताना बघा आमची आठवण येते का. लाडकी लाडकी म्हणून केले आमचे नुकसान, सांगा कधी मिळणार आम्हाला मान सन्मान, पैसे दिले म्हणजे सारेच होते का, म्हणून धोरण बनवताना बघा आमची आठवण येते का. स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षी आजही वाहत्या नदीतून वाट काढतोय, जंगल जमिनीसाठी लढतोय, आमचे हक्क मागतोय, आमचे हक्क आम्हाला मिळतील का, म्हणून धोरण ठरवताना बघा आमची आठवण येते का. असं कसं जसं तसं आता मिळाले बहुमत, तुम्ही म्हणाले महाराष्ट्र आता थांबणार नाही, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळो, बेरोजगारी दूर हो, महिलांना सन्मान मिळो, सुख समृद्धी शांती नांदो, एवढीशी तरी अपेक्षा महाराष्ट्राने ठेवावी का, म्हणून धोरण बनवताना बघा महाराष्ट्राच्या जनतेची आठवण येते का. धन्यवाद.
माननीय ज्येष्ठ सभागृहाचे आपले सदस्य जयंत पाटील साहेब, खूप छान भाषण केलं आपण, पण त्याच्यामध्ये 266 नियमांतर्गत आपलं थोडं झक मारणे हा शब्द रेकॉर्ड झालेला आहे, तो व्हायरल होऊ नये. हा, क्रमांक नाही नाही नाही, तुमचं भाषण व्हायरल होऊ नये बाहेर, एवढ्या चांगल्या भाषणाचं.
दुरुस्ती, त्यात दुरुस्ती करतो, झक मारणे मागं घेतो आणि मासे मारणे असं शब्द घाला त्यात.
ओके, नाही, ठीक आहे.
त्याचं झक मारणे, मासे मारणे म्हणजे झक मारणे असं आहे ते.
मनीषाताई चौधरी.
अध्यक्ष.